आज आपण अतिशय पौष्टिक असलेल्या भगरीपासून म्हणजेच वरीच्या तांदळापासून मस्त उपमा करणार आहोत. भगर फक्त उपवासाला खाल्ली जाते, पण भगर खूप पौष्टिक आहे. ती कशी पौष्टिक आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगेनच. त्यामुळे यानं त्या मार्गाने भगरीचा आपल्या आहारात समावेश केला तर आपल्याला बरेच फायदे होतात. म्हणूनच आज आपण हा थोडा वेगळा पटकन होणारा नाश्त्याचा पदार्थ करतो आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशा भगरीचा उपमा करणार आहोत. भगर म्हणजेच वरीचे तांदूळ अतिशय पौष्टिक असतात, पण उपवास सोडला तर इतर वेळेस आपली भगर खाल्ली जात नाही. म्हणूनच आज आपण हा सोपा आणि मस्त उपमा करतो आहोत. आपण जेव्हा रव्याचा उपमा करतो तेव्हा रवा आपल्याला भाजावा लागतो, त्यात जास्त वेळ जातो, पण इथे आपण भगर भाजतही नाही आहोत, त्यामुळे हा उपमा अगदी पटकन होणारा आहे. तर करायला घेऊया. तर असा हा पौष्टिक भगरीचा उपमा करण्यासाठी मेजरिंग कपनी मोजून 1 कपभर भगर घेतलेली आहे. भगर सुरुवातीला एका पाण्याने स्वच्छ धुवून घेते. मेजरिंग कपनी भगर मोजून घेतल्यावर जितका उपमा होतो तो साधारण 4 जणांना व्यवस्थित पुरतो. तुमच्याकडे जर कमी मेंबर्स असतील किंवा तुम्हाला कमी उपमा करायचा असेल तर एखादी छोटी वाटी घ्या. आता यातलं पाणी मी टाकून देते आणि यामध्ये साधारण भगर बुडेल आणि थोडं पाणी वर राहील इतपत पाणी घालते. यावर झाकण ठेवू आणि 15 मिनिट हे आपण बाजूला ठेवून देऊ, म्हणजे भगर छान भिजेल. भगर भिजते तोपर्यंत आपण उपम्याची बाकीची तयारी करून घेऊयात. मी 2 कांदे घेतलेले आहे, 1 टोमॅटो घेतलेला आहे, 1 गाजर घेतलेला आहे, थोडे मटार घेतलेले आहेत, फ्रोझन मटार घेतलेले आहेत. आता इथे मी ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये थोडा मका घालू शकता, शिमला मिरची घालू शकता, फरसबी घालू शकता. तुमच्या घरी उपलब्ध असलेल्या किंवा तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या यामध्ये ॲड केल्या की हा उपमा अजून पौष्टिक होईल. मी इथे 4 हिरव्या मिरच्याही घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता भाज्या चिरता चिरता मी तुम्हाला सांगते भगर खाणं आपल्याला कसं फायदेशीर आहे आणि आपण आपल्या आहारामध्ये भगरीचा का समावेश केला पाहिजे. भगर म्हणजेच वरीच्या तांदळामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत, बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, त्यांनी भगर खाल्ली की त्यांना नक्की फायदा होईल. भगरीमुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेहींनाही भगर खाणं अगदी फायदेशीर आहे. भगर खाल्ल्याने हृदयविकार आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. भगर खाल्ल्याने दिवसभर शरीराला ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. भगरीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, लोह असतं, त्यामुळे हाडं मजबूत करण्यासाठी किंवा ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी भगर खाणं अगदी फायदेशीर आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी भगर खाणं अगदी फायदेशीर आहे. या उपम्यामध्ये आपण भगरीसोबत अशा छान भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हा उपमा मस्त पौष्टिक होतो. याआधी आपल्या चॅनलवर मी भगर आणि हिरव्या मुगाचा डोसा कसा करायचा तेही दाखवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा.
तर बोलता बोलता इथे आपल्या सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत. आता आपण उपम्याला फोडणी द्यायला घेऊया. फोडणीत घालण्यासाठी इथे मी थोडी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि अगदी थोडं म्हणजे साधारण अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तोही मी थोडा किसून घेते. उपम्यामध्ये असं थोडं आलं घातलं की उपम्याला जास्त छान चव येते. तर इथे आपली उपम्याची सगळी तयारी झालेली आहे. 15 मिनिटात भगरही छान भिजली असेल. आता एका कढईमध्ये मी साधारण 2 चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये आता थोडी मोहरी घालते. मोहरी तडतडली की यामध्ये 1 चमचाभर उडदाची डाळ घालते. उडदाची डाळ घातल्यामुळे उपम्याला अगदी मस्त स्वाद येतो. उडदाची डाळ थोडी किंचित गुलाबीसर रंगाची होईपर्यंत आपण परतून घेऊयात. उडदाच्या डाळीचा थोडा रंग बदलला की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते, थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालते. मिरच्या थोड्या परतून घेतल्या की यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. आता कांद्याचा रंग थोडा बदलेपर्यंत आणि कांदा किंचित मऊसर होईपर्यंत कांदा परतून घेऊया. एका बाजूला कांदा शिजतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी 2 कपभर पाणी गरम करायला ठेवते. 1 कपभर भगरीसाठी इथे मी 2 कप पाणी घेतलेलं आहे, कारण आपण भगर 15 मिनिट आधी भिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्ही गार पाणी घालू शकता, पण एका बाजूला असं गरम पाणी करायला ठेवलं की भगर अगदी पटकन होते. कांदा साधारण एखाद मिनिट परतल्यावर यामध्ये किसलेलं आलं घालते, मटार घालते आणि थोडं हे आपण परतून घेऊयात. आता यामध्ये बारीक चिरलेलं गाजर आणि टोमॅटो घालते. गाजर, टोमॅटो, मटार थोडे शिजण्यासाठी यावर आपण आता झाकण ठेवूया आणि 2 मिनिट छान वाफ देऊन घेऊयात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. साधारण 2 मिनिट सगळ्या भाज्यांना आपण वाफवून घेतलेलं आहे, म्हणजे गाजर, मटार व्यवस्थित शिजतात. दुसऱ्या बाजूला ठेवलेलं पाणीही गरम झालेलं आहे, त्यामुळे तिकडचाही गॅस मी बंद केलेला आहे. आता भगरीतलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. भगर अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता यामध्ये मी भगर घालते. भगर अशी थोडी भिजवून घेतली की पटकन शिजते. एखाद मिनिट भगर या भाज्यांसोबत परतून घेऊया आणि आता यामध्ये मी गरम पाणी घालते. भगर भिजवलेली असल्यामुळे 1 वाटी भगरीसाठी 2 वाटी पाणी अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. यामुळे उपमा छान मोकळा मोकळा होतो. पण जर तुम्हाला थोडा सैलसर उपमा आवडत असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आता यामध्ये मी चवीपुरता मीठ घालून घेते. अगदी थोडी म्हणजे 1 चमचाभर साखर घालून घेते. साखर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालू शकतं. मिक्स करून घेऊ आणि आता यावर मी झाकण ठेवते आणि साधारण 5-1 मिनिट याला आपण छान वाफ देऊन घेऊ.
तर साधारण 5-7 मिनिटांनी आपण चेक करूया. तर उपमा 5-7 मिनिटात अगदी व्यवस्थित शिजतो. भगर अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि इथे आपला उपमा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी वरून मी थोडी कोथिंबीर आणि बारीक किसून घेतलेलं नारळ घालून घेते. नारळ तुम्ही खवून घालू शकता किंवा थोडं डेसिकेटेड कोकोनट वरून घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरम गरम मऊसर छान लागतो. गार झाल्यावर थोडा कोरडा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही जर डब्यात नेणार असाल तर यापेक्षा थोडं जास्त पाणी घाला. एखाद चमचाभर वरून असं तूप घातलं की अजून उपम्याला जास्त छान स्वाद येतो. मुलांना डब्यात देण्यासाठी, नाश्त्यासाठी अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर वन पॉट मील म्हणून हा उपमा तुम्ही नक्की करू शकता. उपमा नक्की करून बघा आणि भगरीचे अजून दुसरे कुठले पदार्थ तुम्ही करता हेही मला कमेंटमध्ये सांगा.
तर आज आपण केलेला हा भगरीचा उपमा तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.